आज आपण बोलणार आहोत Marathi अभिनेत्री मृण्मयी देशपांडेच्या मनाचे श्लोक या चित्रपटाबद्दल, जो आता तू बोल ना या नव्या नावाने प्रेक्षकांसमोर येणार आहे. या चित्रपटाला आधीच्या नावामुळे खूप विरोध आणि वाद सोसावा लागला होता. आता नेमकं काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊया आणि सोबतच या सगळ्यातली खरी समस्या काय आहे तेही जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या चित्रपटाचं नाव रामदास स्वामींच्या मनाचे श्लोकशी मिळतं जुळतं असल्याने चित्रपटाचं नाव बदलून मगच तो प्रदर्शित करावा अशी मागणी करत काही ठिकाणी प्रदर्शनच बंद पाडलं गेलं. नंतर निर्मात्यांनी नाव बदलून पुन्हा रिलीज करण्याचा निर्णय घेतला आणि आता तू बोल ना या नावाने तो प्रेक्षकांसमोर येणार आहे. काही दिवसांपूर्वी कान्स चित्रपट महोत्सवात कौतुक मिळवलेला Marathi चित्रपट खालिद का शिवाजीलाही असाच विरोध सहन करावा लागला आहे. तो देखील अजून प्रदर्शित झालेला नाही. एकीकडे Marathi चित्रपट सृष्टीला जोरदार उभारीची गरज असताना असा विरोध होणं कितपत बरोबर आहे? सेन्सॉरकडून मंजूर झालेले सिनेमे का झुंडशाहीने थांबवले जात आहेत? अशी समांतर सत्ता उभी राहणं कलेच्या दृष्टीने किती धोकादायक आहे याचा हा विचार. नेमकं काय घडलं तर मनाचे श्लोक हा Marathi सिनेमा दहा ऑक्टोबरला रिलीज झाला. पण या चित्रपटाच्या शीर्षकाचं समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या ग्रंथाशी साम्य असल्याने आमच्या भावना दुखावल्या असं म्हणत काहींनी विरोध केला. त्यात मुख्यतः श्री समर्थ सेवा मंडळ ससज्जगड आणि समस्त हिंदू आघाडीचा समावेश आहे. श्री समर्थ सेवा मंडळाने जारी केलेल्या निवेदनात सांगितले, जर चित्रपटात हे नाव मनोरंजनासाठी किंवा काल्पनिक कथेसाठी वापरलं गेलं असेल आणि त्या कथेत संत परंपरेशी विसंगत, अश्लील किंवा विकृत दृश्ये, संवाद किंवा सादरीकरण असेल तर तो राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामींच्या कार्याचा आणि संत परंपरेचा अपमान ठरेल. पुढे त्यांनी म्हटलं, मनाचे श्लोक हे नाव लगेच चित्रपटाच्या शीर्षकातून काढून टाकावं, त्याला योग्य आणि सुसंगत नाव द्यावं, जेणेकरून कोणत्याही भावना दुखावल्या जाणार नाही. चित्रपट रिलीज झाल्यानंतर विशेषतः पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही थिएटर्समध्ये तो दाखवण्यास परवानगीच दिली नाही. पुणे भाजपच्या महिला मोर्चाच्या सरचिटणीस उज्ज्वला गौड यांच्या नेतृत्वाखाली समस्त हिंदू आघाडीने कोथरूडमधील सिटी प्राईड थिएटरमधील शोला आरडाओरडा आणि गोंधळ घालून बंद पडलं. यावेळी थिएटरच्या बाहेरील पोस्टरही फाडून टाकली गेली. नंतर चित्रपटाच्या नावाला होत असलेला विरोध पाहून दिग्दर्शिका मृण्मयी देशपांडे आणि निर्मात्यांनी शनिवारी म्हणजेच अकरा ऑक्टोबरला नाव बदलून सोळा ऑक्टोबरला रिलीज करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या निवेदनात सांगितलं, या आमच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावरून दोन दिवस पुणे, संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्रात ज्या घटना घडल्या त्या खूप दुःखद आहेत. हा संपूर्ण घटनाक्रम पाहता आम्ही चित्रपटाचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रात थांबवत आहोत आणि नवीन नावासह तो पुन्हा सोडत आहोत. आता उज्ज्वला गौड यांच्या विरोधात रविवारी म्हणजे बारा ऑक्टोबरला सरकारी कामात व्यत्यय आणणं आणि गोंधळ घालणं या प्रकरणात अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कलेसाठी चांगलं वातावरण राहिलेलं नाही याबाबत आम्ही महाराष्ट्राची हास्य जत्रा या प्रसिद्ध कार्यक्रमाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्याशी बोललो. अशा घटना घडणं खूप दुःखद असून एकूणच सामाजिक वातावरण आपल्याकडे बरं राहिलेलं नाही असं ते सांगतात. एका मुलाखतीत बोलताना ते म्हणाले, प्रत्येकदा वेगवेगळ्या वर्गाचं किंवा गटांचं मत लक्षात घेऊन कला सादर करायचं ठरलं तर ते फार कठीण होईल. त्यासाठी शासनाने सेन्सॉर बोर्ड नेमलं आहे. त्यातल्या चार ते पाच जणांच्या कमिटीमध्ये विविध विचारसरणीचे लोक असावेत असं अपेक्षित आहे. सेन्सॉर बोर्ड समाजाच्या सद्यस्थितीचा, सभ्यतेचा एकूण विचार करून सर्टिफिकेट देते. जेव्हा अशी सरकारी मान्यता मिळते तेव्हा सगळा विचार झालेला असतो. अधिकृतपणे प्रदर्शनाची परवानगी मिळते जी शासनाचीही असते. अशा वेळी वेगवेगळ्या गटांचा विचार लादला गेला तर कलाकृती कशी सादर करायची असा चिंतावान प्रश्न सचिन गोस्वामींनी विचारला. Marathi चित्रपटसृष्टीतील प्रमुख निर्माते आणि राष्ट्र सेवा दलाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन वैद्य ही असाच प्रश्न मांडतात. चित्रपट सुरक्षितपणे प्रदर्शित होण्याची जबाबदारी शासनाची असल्याचं ते म्हणतात. सेन्सॉरने मंजूर केल्यानंतरही झुंडशाही करणार असाल तर हे कायद्याचं राज्य आहे का? त्यांचं पालन करण्याची जबाबदारी शासनाची आहे. त्यांनी अशा गोष्टींवर कठोर कारवाई करावी असंही ते पुढे सांगतात. न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर या सगळ्यात लक्ष देण्याची जबाबदारी शासनाची होती असं मत सचिन गोस्वामींनीही दिलं. आता प्रत्येक वर्ग आपली मते कलेवर लादू लागला तर कलाकार मोकळेपणाने कला कशी सादर करणार असा प्रश्नही त्यांनी विचारला. नितीन वैद्य म्हणतात, झुंडशाही विरोधात कारवाई होत नाही हा दुर्दैवी भाग आहे. दुसरीकडे काश्मीर फाइल्स किंवा केरळ Story सारखे द्वेष फैलवणारे सिनेमे सेन्सॉरने कसे मंजूर केले हा भागही त्यात आहे. अशा कात्रीत सध्या भारत अडकलेला आहे. नाव न बदलता ठाम भूमिका घ्यायला हवी होती. या चित्रपटाचं नाव बदलणं हा निर्णय चुकीचा असून निर्मात्यांनी दृढ भूमिका घ्यायला हवी होती असं नितीन वैद्य सांगतात. ते म्हणतात, मी स्वतः निर्माता म्हणून आर्थिक नुकसानाचा मुद्दा नक्की समजू शकतो, पण सेन्सॉरने एकदा मंजूर केल्यानंतर अशी समांतर सत्ता उभी राहू देणं चुकीचं आहे. जे घाबरत आहेत किंवा या कृतीला पाठिंबा देत आहेत त्यांना कळत नाही की हे केव्हा तरी त्यांच्या दारात येईल. म्हणूनच ही भूमिका घेऊन उभं राहण्याची गरज आहे. बंद पाडणं चुकीचं आहे आणि नाव बदलणंही चुकीचं आहे. काही दिवसांपूर्वी खालिद का शिवाजी या चित्रपटालाही असाच विरोध झाला होता. त्यावेळी चित्रपटाच्या बाजूने फारसा कोणी उभा राहिला नाही असा टीकात्मक सूर या निमित्ताने ऐकू येतो. अभिनेत्री रसिका आगाशे यांनी फेसबुकवर पोस्ट करत सांगितलं, खालिद का शिवाजीसाठी उभं राहिलं नाही तर कधी ना कधी मनाचे श्लोक बंद होणारच. आपला नंबर येणार नाही असं ज्यांना वाटतं त्यांचाही नंबर येईलच. मनाचे श्लोक टीम सोबत आहोत, पण मित्रांनो नाव बदलून हार मानू नका. खालिद का शिवाजी या चित्रपटालाही विरोध झाला होता. खालिद का शिवाजी हा चित्रपट अजूनही रिलीज झालेला नाही. कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातल्या मार्शे दु फिल्म या विभागासाठी या चित्रपटाची निवड झाली होती. ट्रेलर रिलीज झाल्यानंतर नावापासूनच काही हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला. हिंदू महासंघाने या चित्रपटातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न होतोय असं म्हणत प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी केली. आम्ही चित्रपटाचे दिग्दर्शक राज मोरे यांच्याशी बोललो. एका मुलाखतीत बोलताना ते म्हणाले, खालिद बाबत जे घडलं तेव्हा कुणी प्रतिक्रिया दिली किंवा उभं राहिलं नाही, त्याची पडताळणी मला करायची नाही. आता पुन्हा मनाचे श्लोक सोबत तेच घडतंय. खरं तर प्रत्येकदा भूमिका घेणं खूप गरजेचं आहे, न घेतली तर हे चालूच राहील. कोणत्याही कलाकृतीचा निर्णय प्रेक्षकांनी घ्यावा, ती सेन्सॉर झालेली आहे, मी या सिनेमाला पाठिंबा देतो असं ते सांगतात. सध्या हा सिनेमा सेन्सॉर बोर्ड सोबत चर्चेत आहे आणि लवकरच रिलीज होईल अशी माहिती त्यांनी दिली. मनाचे श्लोक चित्रपटाचं नाव आता बदलणार आहे. काही जण म्हणतात नाव बदलून झुंडशाहीला मूक पाठिंबा देऊ नका, पण शीर्षक बदलण्याबाबत सिने समीक्षक गणेश मतकरी म्हणतात नाव बदलू नये ही भूमिका तत्वदृष्ट्या योग्य आहे आणि शेवटी हा व्यावसायिक सिनेमा आहे, त्यात पैसा गुंतलेला आहे. असा सिनेमा चालू ठेवून रोज भांडण निषेध सहन करून प्रेक्षक वाढतील का, म्हणून नाईलाजाने असा निर्णय घेतला जातो. ते टाळायचं तर राजकीय पक्ष, कायदा, सेन्सॉर, चित्रपटसृष्टी सर्वांच्या मदतीने संघटित विरोध हवा होता. एकटे निर्माते काय करतील? पुढे ते म्हणतात, चित्रपटाचं शीर्षक हे नायक नायिकेची श्लोक आणि मनवा ही नावं आणि श्लोकचा मनाशी चाललेला आंतरिक संवाद यांच्याशी जोडून ठेवलंय. मनाचे श्लोक हे ओळखीचं शीर्षक त्यासाठी घेतलंय, पण त्यात रामदास स्वामी किंवा त्यांचे श्लोक यांचा अवमान नाही, आपल्या संत किंवा संस्कृतीवर टीका नाही. चित्रपट पाहिला तर कळेल. असं असतं तर सेन्सॉरने मंजूरही केलं नसतं. सेन्सॉर मंजूर झाल्यानंतर बाह्यबळाने थांबवणं चुकीचं आहे. व्यक्तिगत मत व्यक्त करा, लेख लिहा, सोशल मीडियावर बोला, पण त्याहून पुढे नाही. जे झुंडशाही समोर ताठरून उभे राहतात तेच इतिहासात राहतात असं नितीन वैद्य म्हणतात. यासाठी ते चार्ली चॅपलिन आणि the great dictator चित्रपटाचं उदाहरण देतात. ते म्हणतात, आम्ही क्रिएटिव्ह क्षेत्रात आहोत, म्हणजे वेगळं करण्यासाठीच आहोत. झुंडशाहीची कुठलीही सत्ता असो त्यासमोर उभं राहणं गरजेचं आहे आणि जे असं उभे राहतात ते इतिहासात टिकतात. असं घडणं खूप दुर्दैवी. आम्ही मनाचे श्लोकचे निर्माते संजय दावरा यांच्याशीही बोललो. ते म्हणाले, ज्या घटना घडल्या त्याचं आम्हाला फार दुःख आहे आणि असं घडणं खूप दुर्दैवी आहे. आम्ही कष्टाने प्रेमाने कलाकृती म्हणून तो चित्रपट साकार केलाय. तो लोकांपर्यंत पोहोचावा, त्याचं चीज व्हावं, प्रेक्षकांनी तपासावं अशी इच्छा आहे. त्यासाठी जे करता येईल ते करतो आहोत. सध्या नाव बदलण्याची तांत्रिक प्रक्रिया चालू आहे असं संजय दावरा यांनी सांगितलं. नावावरून असा विरोध होईल असं वाटलं होतं का या प्रश्नावर ते म्हणाले, असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याचा काही संदर्भच नव्हता आणि शक्यताही नव्हती. एक चांगला रॉम कॉम पारिवारिक सिनेमा जो करमणूक करतो तो लोकांपर्यंत पोहोचावा अशी इच्छा होती. हे रिलीजच्या दोन तीन दिवस आधी सुरू झालं. सचिन गोस्वामी म्हणतात, गेले चार ते पाच महिने चित्रपटाचं प्रमोशन सुरू आहे. एखाद्याला आक्षेप असण्यात हरकत नाही, पण प्रतिक्रिया किंवा प्रतिवादाची संवैधानिक पद्धत आहे ती वापरावी. चार ते पाच महिन्यांपासून प्रोसेस सुरू आहे आणि आक्षेप असलेलं नाव दिलं गेलंय तर संस्थांनी आधी निर्मात्यांशी बोलायला हवं होतं.
निर्मात्यांनी मांडलं नाही तर न्यायालय आहे. एक संस्था न्यायालयात गेली होती आणि न्यायालयाने परवानगी दिली होती. म्हणजे संविधान आणि न्यायालयाला मान द्यायचं की नाही असा हा प्रश्न उभा राहतो, असा मुद्दा सचिन गोस्वामींनी उपस्थित केला. सध्याच्या Marathi सिनेमाच्या स्थितीबद्दल गणेश मतकरी म्हणतात, Marathi सिनेमांची स्थिती आज फार उत्साहपूर्ण नाही. प्रेक्षक कमी आहेत, थिएटर्समध्ये स्क्रीन पुरेशा मिळत नाहीत. त्यात मेहनतीने केलेला सिनेमा बंद पडणं म्हणजे कलाकारांना निराश करण्यासारखं आहे. हे क्लेशकारक आहे. याला दडपशाहीच म्हणावी लागेल. नितीन वैद्य ही Marathi सिनेमाच्या अवस्थेबद्दल चिंता व्यक्त करतात. सध्या Marathi सिनेमाला उत्पन्न येत नाही, इतकी वाईट स्थिती आहे. अक्षरशः तो बंद झालाय. अशा तशा घटनांमुळे Marathi सिनेमा आणि संस्कृती दोन्ही धोक्यात येतील या झुंडींना कळत नाही असं ते म्हणतात. तुम्हाला काय वाटतं या सर्व प्रकरणाबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.